अरे काय रे बांधलं इथं त्यांनी? काय आमच्या आज माय माऊलींना आणि माझ्या मुलींना बहिणींनाच फेटा शोभून दिसतोय, आपल्याला काही दिसेना म्हणून काढून टाक. त्याच्यामध्ये घरी जायच्या आधी एक सेल्फी काढा तुमचा आणि नंतर नवऱ्याला दाखवा, बाग बाग कस काय दादानी पण कौतुक केलं, शाण्यात तू तर कधीच कौतुक करत नाही, बाग दादानी कौतुक केलं असं सांगा. गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु माझ्या मायमाऊलींनो, एकंदरीतच ह्या सगळ्या गोष्टी करत असताना केंद्र सरकारच्या विचाराचं राज्याचं सरकार गेलं तिथं निवडून तर आपल्याला अधिकचा पैसा मिळेल. त्याच्यामध्ये आज एवढे सगळे गुलाबी फेटे, आज तुम्ही सगळ्या लाडक्या बहिणी हे गुलाबी फेटे परिधान करून बसलेल्या आहात, ही या योजनेची ताकद नाही का? कधी एवढे एकसारखे फेटे कधी कुठल्या कार्यक्रमात सांगा बरं. तटकरे साहेब, इतक्यादा आपण दोनदा खासदार झाला, मंत्री झाला, आणखीन काय काय झाला, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष काय काय म्हणजे अध्यक्ष पदाधिकारी, तरी एवढे फेटे बांधलेल्या महिला एका ठिकाणी. तुम्ही तर महिला आयोगाच्या प्रमुख आहे, कधी बघितलं का एवढे फेटे? ही किमया माझी लाडकी बहीण, माझ्या लाडक्या बहिणीची किमया. एवढी जबरदस्त ताकद, एवढी जबरदस्त ईर्ष्या, एवढा जबरदस्त उत्साह माझ्या मायमाऊलींच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे आणि तो आम्हाला पुढे टिकवायचा आहे. काळजी करू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही फक्त माझ्या पाठीशी उभं राहा, नाहीतर मी मागे बघितलं तर कुणीच नाही. तुम्ही लढ, तुम्ही म्हणायचं मला लढ, मी कपडे सांभाळतो, कपडे घेऊन जायचं पळून. आताच पहिलवान लोकांना शिरसोडी ना, तेव्हा का तिथं सांगते माझी बहीण दोन कोटीचं सोडलं. काळजी करू नको, अजून सोडू. आज इथून पुढं माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी, भावांनी तीन पाच साडेसात लाईट बिल इथून पुढं भरायचं नाही, मोफत. तुम्ही म्हणाल दादा इथून पुढचं भरायचं नाही, मागचं काय, मागचं काय? मागचंही काळजी करू नका. तुम्ही येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचं सरकार निवडून द्या. घड्याळ, धनुष्यबाण, कमळ ह्या आमच्या खुणा आहेत. त्याच्यामध्ये काही ठिकाणी तालुक्यात घड्याळ असेल, काही तालुक्यात धनुष्यबाण असेल, काही तालुक्यात कमळ असेल. हे आमदार पुन्हा निवडून आले, आमचं सरकार आलं की तुमच्या योजना पुढे चालू. योजना चालू ठेवायच्या का नाही मायमाऊली तुमच्या हातात आहे. माझ्या शेतकरी बांधवांनो तुमच्या हातात आहे, तुम्ही ठरवायचं आहे.